आजचा दिनविशेषच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचे भारतीय सराफ बाजारातील सोन्याचे भाव. चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट, अठरा कॅरेट व चौदा कॅरेट सोन्याचे भाव. आज सोळा ऑगस्ट रोजी चोवीस कॅरेट दहा ग्रॅम सोन्याचे भाव सदुसष्ट रुपयांनी खाली सरकले. आपणही जर सोने चांदीमध्ये इन्व्हेस्टमेंट करत असाल तर हा व्हिडिओ आपल्यासाठी उपयुक्त आहे. आमच्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भाव हे अपडेट केले जातात. तर आज दहा ग्रॅम सोन्याचे भाव सदुसष्ट रुपयांनी खाली सरकले. आता आपण सोन्याचे भाव सविस्तर पाहूया. यामध्ये बावीस कॅरेट सोन्याचे भाव आता आपण पाहूया. एक ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे भाव आहेत सहा हजार चारशे अठ्ठेचाळीस रुपये, तर दहा ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे भाव आहेत चौसष्ट हजार चारशे सत्याहत्तर रुपये. पुढे चोवीस कॅरेट चोवीस कॅरेट एक ग्रॅम सोन्याचे भाव आहेत सात हजार एकोणचाळीस रुपये, तर दहा ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे भाव आहेत सत्तर हजार तीनशे नव्वद रुपये. त्यानंतर चांदीचे भाव. आज सोळा ऑगस्ट रोजी एक किलो नऊशे नव्याण्णव शुद्धतेचे चांदीचे भाव आहेत एक्क्याऐंशी हजार सहाशे पंचावन्न रुपये. नऊशे नव्याण्णव शुद्धतेचे एक किलो चांदीचे भाव आहेत एक्क्याऐंशी हजार सहाशे पंचावन्न रुपये. पुढे आपण सोळा ऑगस्ट रोजी असलेले दहा ग्रॅम सोन्याचे भाव शुद्धतेनुसार पाहणार आहोत. यामध्ये नऊशे नव्याण्णव शुद्धतेचे सोन्याचे भाव आहेत सत्तर हजार तीनशे नव्वद रुपये, नऊशे पंच्याण्णव शुद्धतेचं सोनं आहे सत्तर हजार एकशे आठ रुपये, नऊशे सोळा शुद्धतेचं सोनं आहे चौसष्ट हजार चारशे सत्याहत्तर रुपये, सातशे पन्नास शुद्धतेचं सोनं आहे बावन्न हजार सातशे त्र्याण्णव रुपये, पाचशे पंच्याऐंशी शुद्धतेचं सोनं आहे एक्केचाळीस हजार एकशे अठ्ठ्याहत्तर रुपये, तर नऊशे नव्याण्णव शुद्धतेची चांदी आहे एक्क्याऐंशी हजार सहाशे पंचावन्न रुपये. आपण आपल्या स्क्रीनवर आता मागील काही दिवसांचे सोन्याचे भाव हे पाहू शकता. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करण्याचे विसरू नका.